आदरणीय व्यासपीठ व गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, मी तन्वी श्याम ढिकले, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलची नववीची विद्यार्थिनी. मी आपल्यासमोर मोबाईल खेळ घातक व्यसन या विषयावर संवाद करण्यासाठी इथे उभी आहे. एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका, एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका, माणूस माणसाजवळ असूनही झाला प्रेमाला पोरका, झाला प्रेमाला पोरका. खरंय नाही? अहो, या मोबाईलने साऱ्या जगाला चक्रावून सोडलेले आहे. एकाच घरात राहूनही कोणाचा एकामेकांशी संवाद होत नाही. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर असे सोशल मीडियाने तर माणसातील माणूसपणच हिरावून घेतलेले आहे. आणि हो मित्रांनो, यातील सर्वात घातक व्यसन सांगायचं ठरलं तर ते म्हणजे मोबाईल गेम्स. हो, मोबाईल गेम्स आजच्या तरुण पिढीसमोरील एक मोठी समस्या. अहो, आत्ताच घडलेली पुण्यातील पिंपरी भागातील एक घटना. पंधरा वर्षाच्या मुलाने या ऑनलाईन गेमिंगच्या नादात चौदाव्या मजल्याच्या बाल्कनीहून खाली उडी मारली, त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशी अस्वस्थ करणारी ही भयानक घटना. तसेच राजस्थानमधील अलवर भागात राहणाऱ्या एका पंधरा वर्षाच्या मुलाचे मानसिक संतुलन या ऑनलाईन गेमिंगच्या नादात बिघडण्याची माहिती समोर आली. अहो, हा मुलगा दिवस रात्र पबजी, फ्री फायर असे गेम खेळत असल्याने तो रात्री झोपेत देखील फायर फायर, साईड से मार, साईड से मार अशा प्रकारच्या गोष्टी ओरडत असे. त्याचबरोबर त्याचे हातही अगदी गेम्स खेळताना ज्या प्रकारे हलतात त्याच प्रकारे हलायचे. अहो, घरच्यांनी अक्षरशः वैतागून त्याचे हात देखील बांधून ठेवली होती. अहो, इतकी वाईट परिस्थिती आली का या मोबाईल गेम्समुळे? अशी अनेक उदाहरणे आपण बातम्यांद्वारे अथवा प्रत्यक्ष बघितलेली आहेत, स्वतः अनुभवलेली सुद्धा आहेत. अहो, हल्लीचे लहान लहान मुलं सुद्धा आपल्या आईला म्हणतात, आई जर तू मला मोबाईल दिला नाहीस तर मी जेवणार नाही. अरे का? कोणी सांगितलं याला मोबाईल म्हणजे काय असतं ते? या चिमुकल्याला काय माहिती मोबाईलवरती गेम्स खेळणं म्हणजे काय असतं? अहो, आपणच हे दुर्दैवी मनुष्य ज्यांनी त्या लहान बाळाला सुद्धा गेम्स खेळण्याचे व्यसन लावले, मोबाईलवर गेम्स खेळण्याचे त्याला वेड लावले. अरे हेच तर ते वय असतं ज्यामध्ये लहान बाळांवरती मानसिक रीतीने व शारीरिक रीतीने बाल विकास होत असतो, त्यांच्यावरती बाल संस्कार होत असतात, चांगले संस्कार होत असतात. अहो, शारीरिक तर सोडाच हो, पण या मोबाईल गेम्सच्या नादात त्यांचा मानसिक विकास सुद्धा नीट होत नाही. मोबाईल खेळाचे व्यसन हा एक गंभीर विषय आहे. टाइमपास व कामाच्या ताणातून हलकं होण्यासाठी विरंगुळा म्हणून खेळ खेळणं नवीन नाही. पूर्वीच्या काळी पत्त्यांचे खेळ होते, खो खो, पूर्वीच्या काळी पत्त्यांचे खेळ होते, कॅरम, बुद्धिबळ असे अनेक बैठकी खेळ खेळले जात होते. त्याचबरोबर मैदानी खेळांचेही चलन होते. मैदानी खेळ म्हणजे ग्रामीण भागात खेळले जाणारे खेळ. विटी दांडू, सुरपारंब्या, खो खो, कबड्डी असे अनेक खेळ प्रचलित होते. पण सध्या या मैदानी खेळांची जागा या डिजिटल खेळांनी घेतलेली आहे. अहो, एवढंच नाही तर बैठकी खेळही डिजिटल स्वरूपात आलेले आहे. या इंटरनेटच्या माध्यमातून खेळल्या जाणाऱ्या या आभासी खेळांचे प्रमाण वाढले. अहो, इतकंच नाही तर बस व ट्रेनमध्ये उभे राहून अक्षरशः एका हाताने हँडल पकडून दुसऱ्या हाताने मोबाईल्सवर गेम्स खेळताना अनेक तरुण दिसतात. तसेच अगदी जिथे वेळ मिळेल तिथे अगदी ट्रॅफिक सिग्नलच्या काही सेकंदातही गेम्स खेळले जातात. या मोबाईल खेळ या मोबाईल गेम्सचे व्यसन इतके भयानक आहे की खेळणारा अक्षरशः खाणं पिणं सुद्धा विसरून जातो.
आणि हो, एखाद्याला व्यसन लावण्याइतपत निर्मिती प्रक्रिया हे गेम्स तयार करताना राबवली जाते. तुम्हाला माहिती नसेल, गेम्स तयार करताना कशा रीतीने मानवी मेंदूवर ताबा ठेवता येईल व त्यांना मुठीत ठेवता येईल याचा एवढा गहन विचार केला जातो. आणि हो, या मोबाईल गेम्सवरून होणारी उलाढाल तब्बल एकशे सदोतीस बिलियन डॉलर्सच्या घरात आहे. त्यामुळे साहजिकपणे तुम्हा आम्हा म्हणजे या ग्राहकांना याचे लत लावणे, या, या गेम्सचे व्यसन लावणे गरजेचे असते. गेम्स खेळण्याचे प्रमाण सर्वच वयोगटांमध्ये दिसून येते. लहान मुलं व तरुणाईंमध्ये तर गेम्स खेळण्याचे प्रमाण जास्त आहे. याचे कारण म्हणजे गेम्समध्ये असणारे थ्रिल, टास्क, मारधाड, आरक्षण यामुळे मिळालेली पसंती. नायक, खलनायक असे पात्र घेऊन गेम्स तयार केले जातात. त्यामुळे हिंसा व घृणा असे घटक यामध्ये पाहायला मिळतात. एखाद्याला जीवे मारल्याशिवाय जिंकता येत नाही. एखाद्याचा जीव घेणे येथे टास्क म्हणून पुढे येते. त्यामुळे वारंवार हिंसा करावी लागते. ही हिंसा काल्पनिक जरी असली तरी त्याचा परिणाम नकळत त्याच्या खेळणाऱ्याच्या मनावर होत असतो, नकळत त्याच्या स्वभावावर होत असतो. रागीटपणा, चिडचिडेपणा नकळत त्याच्या अंगी लागते. बरं चला, कधी विचार केलाय का की आपले आई वडील, आजी आजोबा नेहमीच म्हणतात, आमचा तो काळ खूप भारी होता, आम्ही खूप खेळायचो, पडायचो, धडायचो, खूप खूप मजा करायचो. तुमच्यासारखं नाही सतत तो मोबाईल. का हो? का आपल्याला त्यांच्या काळातल्या त्या जुन्या गोष्टी गोष्टी ऐकायला खूप छान वाटतं का? कारण ते भरपूर मैदानी खेळ खेळायचे. खो खो, कबड्डी, लंगडीपळी, लपंडाव असे अनेक खेळ खेळायचे. तसेच सतत तसेच सतत एकत्र खेळत राहायचे व बिनधास्तपणे बाहेर फिरायचे, सायकल देखील चालवायचे. अहो चला, मला मान्य आहे की आजची परिस्थिती एवढी सुरक्षित नाही की आपण बिनधास्तपणे बाहेर फिरू शकतो, पण याला काही अंशी मोबाईल जबाबदार नाही का? या मोबाईलने सर्वांची मानसिकताच बिघडून ठेवलेली आहे. यावर उपाययोजना म्हणून पालक काय करू शकतात हा प्रश्न नेहमीच पडतो. अहो मग आपले मुलं इंटरनेटवर काय करतात, दिवस रात्र कोणाशी बोलतात याबद्दल सतर्क राहा. तत्वज्ञानांचे सल्ले घ्या, आपल्या मित्रमंडळांची मदत घ्या. आपल्या मुलांची काही कौशल्य विकसित करण्यासाठी या मोबाईल गेम्सचा चांगला वापर करून घेता येईल का याचा विचार करा. सतत तो मोबाईल घेऊन बसू नकोस, अभ्यासही कर, हे वाक्य वारंवार ऐकून काहीही साधणार नाही. त्यापेक्षा आपल्या मुलांना चार कामाच्या गोष्टी शिकवा, बँकेचे व्यवहार शिकवा, आर्थिक नियोजन शिकवा, असे अनेक कामं त्यांना शिकवा ज्याने त्यांच्या आयुष्याला सुंदर असे मार्गदर्शन मिळेल. या प्रसंगी संत तुकोबारायांची एक ओळ आठवते. तुकोबा म्हणतात, तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा दावी रंग. खरं तर सोशल मीडिया आपल्यासमोर दर्पणाचे अंग घेऊन उभा आहे. आपण कुठले बिंब घेऊन त्याला आपण कुठले बिंब घेऊन त्याला सामोरे जायचं हे आपल्या प्रतिबिंबावर अवलंबून आहे. जाता जाता एवढंच म्हणेन जाता जाता एवढंच म्हणेन मोबाईल मोबाईलमुळे जग नक्कीच जवळ आले, मोबाईलमुळे जग नक्कीच जवळ आले, पण जवळच्यांना लांब करून गेले. हे हे मी आत्ताच केलंय.
धोका.